नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित या विषयामधील घटक पाढे तयार करणे व पाठ करणे, अकरा ते नव्याण्णवपर्यंतचे पाढे तयार करण्याची सोपी पद्धत जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, आपणाला अकरा ते नव्याण्णवपर्यंतचे पाढे तयार करायचे असतील आणि पाठ करायचे असतील तर प्रथम आपणास एक ते दहापर्यंतचे पाढे पाठ असायलाच पाहिजेत. नसतील तर ते खालीलप्रमाणे तक्त्यात दिलेले आहेत, त्याप्रमाणे प्रथम दोन ते दहापर्यंतचे पाढे पाठ करा. आता आपण सतराचा पाढा तयार करू व नंतर पाठ करूया. प्रथम सतरामध्ये एक आणि सात यांचा पाढा लिहू. एकचा पाढा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. तर सातचा पाढा सात एके सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सकून बेचाळीस, सात सात एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आता आपण पुढीलप्रमाणे एकची किंमत दशक स्थानी असल्यामुळे दहा आणि सातची एकक स्थानी असल्यामुळे सात, दहा अधिक सात सतरा. दोनची किंमत वीस आणि चौदामधील एकची किंमत दहा अधिक चार, वीस अधिक दहा अधिक चार याप्रमाणे चौतीस. त्याप्रमाणे पुढील तीनची किंमत तीस, एकवीसमध्ये दोनची किंमत वीस आणि एकची किंमत एक, तीस अधिक वीस अधिक एक एक्कावन्न. चारची किंमत चाळीस, अठ्ठावीसमध्ये दोनची किंमत वीस अधिक आठ एकूण अडुसष्ट. पाचची किंमत पन्नास, पस्तीसमधील तीनची किंमत तीस, पाचची किंमत पाच, पन्नास अधिक तीस अधिक पाच पंच्याऐंशी. सहाची किंमत साठ, बेचाळीसमध्ये चारची किंमत चाळीस, दोनची किंमत दोन, साठ अधिक चाळीस अधिक दोन एकशे दोन. सातची किंमत सत्तर, एकोणपन्नासमध्ये चारची किंमत चाळीस, नऊची किंमत नऊ, सत्तर अधिक चाळीस अधिक नऊ बरोबर एकशे एकोणीस. आठची किंमत ऐंशी, छप्पनमध्ये पाचची किंमत पन्नास अधिक सहाची किंमत सहा, ऐंशी अधिक पन्नास अधिक सहा बरोबर एकशे छत्तीस. नऊची किंमत नव्वद, त्रेसष्टमध्ये सहाची किंमत साठ अधिक तीन बरोबर नव्वद अधिक साठ अधिक तीन बरोबर एकशे त्रेपन्न. दहाची किंमत शंभर, सत्तरची किंमतमध्ये सत्तर, एक शंभर अधिक सत्तर बरोबर एकशे सत्तर. या पद्धतीने सतराचा पाढा पुढीलप्रमाणे तयार होतो. सतरा एके सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एक्कावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरी पाची पंच्याऐंशी, सतरी सक अष्टदश, सतरा सत्तर एक एकशे एकोणीस असे, सतरा आठ एकशे छत्तीस असे, सतरा नव्वे एकशे त्रेपन्न असे, सतरा दहा एकशे सत्तर असे. अशा पद्धतीनं पाढा कोणताही तयार करू शकता आणि पाठ करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागे सांगितलेल्या पद्धतीने अकरा ते वीसपर्यंतचे पाढे तयार करा आणि पुढील तक्त्याप्रमाणे अकरा ते वीसपर्यंतचे पाढे पाठ करा. आता आपण एकोणतीसचा पाढा तयार करूया. एकोणतीसमध्ये दोन आणि नऊचे पाढे लिहा. बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे सत्ते चौदा, बे आठे सोळा, बे नव्वे अठरा, बे दहा वीस. नऊ दुनी अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नऊ सत्तर त्रेसष्ट, नऊ आठे बहात्तर, नवीन नव्वे एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. यामध्ये पुढीलप्रमाणे फोड होते. दोनची किंमत वीस आणि एकक स्थानी नऊ आहे म्हणून नऊ, वीस अधिक नऊ एकोणतीस. चाळीस अधिक दहा अधिक आठ बरोबर अठ्ठावन्न, साठ अधिक वीस अधिक सात बरोबर सत्त्याऐंशी, ऐंशी अधिक तीस अधिक सहा बरोबर एकशे सोळा, शंभर अधिक चाळीस अधिक पाच बरोबर एकशे पंचेचाळीस, एकशे वीस अधिक पन्नास अधिक चार बरोबर एकशे चौऱ्याहत्तर, एकशे चाळीस अधिक साठ अधिक तीन बरोबर दोनशे तीन, एकशे साठ अधिक सत्तर अधिक दोन दोनशे बत्तीस, एकशे ऐंशी अधिक ऐंशी अधिक एक दोनशे एकसष्ट, दोनशे अधिक नव्वद बरोबर दोनशे नव्वद. हा पाढा पुढीलप्रमाणे. एकोणतीस एके एकोणतीस, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, एकोणतीस त्रिक सत्त्याऐंशी, एकोणतीस चौक एकशे सोळा, एकोणतीस पाचा एकशे पंचेचाळीस, एकोणतीस सक एकशे चौऱ्याहत्तर, एकोणतीस सत्ता दोनशे तीन, एकोणतीस अठ्ठा दोनशे बत्तीस, एकोणतीस नव्वे दोनशे एकसष्ट, एकोणतीस दहा दोनशे नव्वद. याप्रमाणे आपण कोणताही पाढा तयार करू शकता. आता आपण एकवीस ते तीसपर्यंतची पाढे तयार करा आणि पुढीलप्रमाणे पाठांतर करा. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.